मकर राशी, साडेसाती संपली तरी अडचणी संपत नाहीत. जाणून घ्या पायातील काट्यांचं रहस्य. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. साडेसाती संपली, शनी मागे सरला, पण का अजूनही शांतता नाही? का अजूनही मकर राशीच्या वाटेवर काटेच काटे आहेत? जीवन थोडं स्थिर होईल असं वाटतं आणि त्याच क्षणी आणखी एक धक्का. हे का घडतंय? मकर राशीचे लोक हे सहनशीलतेचे, कर्तव्यनिष्ठेचे आणि गूढ कर्माचे प्रतीक असतात. त्यांनी आयुष्यातील अनेक वादळे झेललेली असतात, कधी बोलून न दाखवता, कधी मनातल्या मनात सगळं सहन करत. साडेसाती हा जीवनातील एक मोठा वळणबिंदू असतो, आत्मपरीक्षण, कर्माचे फळ आणि आत्मशक्ती जागवण्याचा कालखंड. पण ही साडेसाती संपल्यानंतरही त्यांना अजूनही संघर्ष, मानसिक थकवा, नात्यातील ताण आणि अपरिचित भीते भेडसावत असते. अनेक मकर राशीचे लोक म्हणतात, शनी गेला पण अडचणी अजून तशाच आहेत. त्यांच्या या वेदनेमागे केवळ ग्रहांची स्थिती नसून एक दैवी योजना दडलेली आहे, जी मानवाच्या डोळ्यांना दिसत नाही, पण आत्मा ओळखतो. या लेखात आपण उलगडणार आहोत मकर राशीच्या पायातील काट्यांचं ब्रह्मरहस्य, ज्याला साधारण माणूस अडचण म्हणतो, पण ब्रह्मांड त्याला योजना म्हणतं. 1. साडेसाती संपली तरीही संघर्ष का? साडेसाती म्हणजे केवळ शनीचा 2.5 वर्षांचा फेरा नसून एक संपूर्ण आत्मिक आणि कर्मसंपत्तीवर आधारित परीक्षा असते. साडेसाती संपते, पण तिच्या शेवटी काही अपूर्ण संकल्प, न संपलेली कर्मफळे आणि चुकलेले निर्णय राहतात. त्यामुळे अडचणी पूर्ण संपत नाहीत. मकर राशीने साडेसाती दरम्यान अनेक भावनिक, मानसिक आणि आर्थिक झळा सोसलेल्या असतात. काही लोकांना आपल्या आयुष्यातील सगळ्यात जवळची माणसं गमवावी लागतात, काहींना अपयशाचं पर्व सहन करावं लागतं आणि काहींना आयुष्याच्या अर्थाबाबतच संभ्रम वाटू लागतो. 1. साडेसातीनंतरची उघडलेली कर्माची फळे. शनी मागी गेला असला तरी त्याने तयार केलेली कर्मपिचकारी अजून काही महिने प्रभाव टाकते. ही काळाची पोकळी मकर राशीच्या व्यक्तीला मानसिकदृष्ट्या फार थकवणारी असते. याच काळात आत्म्याच्या खोल तहाखाली दडलेली भीती, शंका आणि नकारात्मक ऊर्जा वर येते. हीच खरी परीक्षा असते. 2. पायातील काट्यांचा अर्थ काय? काटे म्हणजे अडथळे, अडचणी आणि वारंवार येणारी नकारात्मक घटना. पण ज्योतिषशास्त्र आणि अध्यात्मात त्याचा गूढ अर्थ आहे. हे काटे केवळ बाह्य स्वरूपाचे नसतात, ते अंतर्मनात खोल रुतलेले असतात, ज्यामुळे प्रगती होत नाही, निर्णय चुकतात आणि आयुष्य वारंवार अडथळ्यांत अडकतं. घरातील लोकांकडून होणारी अडथळे, जसे आई-वडिलांकडून अवहेलना, भावंडांशी ताण, आर्थिक नुकसान जे समजण्यास कठीण आहे, जसं काही धन येत असताना अडकून जातं.
इतरांकडून खोटी वचने, गुप्त शत्रू जे समोरून मित्र पण मागून विरोधी, मानसिक थकवा, तंद्री, अपूर्ण झोप जी कोणत्याही प्रयत्नानंतरही पूर्ण होत नाही. कधीकधी या अडथळ्यांना नाव नसतं, पण आत्मा मात्र त्या काटांना सतत ओळखत असतो. हीच ती गूढ अवस्था असते. 3. ब्रह्मदेवांची योजना, अंतिम परीक्षा. मकर राशी ही कर्माची राशी आहे. ती जन्मताच नेतृत्व, जबाबदारी आणि सहनशीलता घेऊन येते. त्यामुळे ब्रह्मदेव या राशीच्या आत्म्याची अंतिम परीक्षा घेतो, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत. साडेसाती संपल्यावर या आत्म्याची अंतर्गत चाचणी सुरू होते. ही परीक्षा बाह्य जगाची नसते, तर स्वतःशी लढण्याची असते. जिथे इतरांना सुट्टी मिळते, तिथे मकर राशीला अजून परीक्षा दिली जाते. यामध्ये नात्यांतील दुरावा, स्वतःवरचा अविश्वास किंवा आयुष्यावर आलेले प्रश्नचिन्ह ही लक्षणं असतात. मकर राशीचं आत्मबल तयार केलं जातं, जे पुढे देवी कार्यासाठी वापरलं जातं. ही जातकं भविष्यात अनेकांसाठी आदर्श ठरतात. ब्रह्मदेव ही परीक्षा घेतो कारण त्या आत्म्याला पुढे एक विशेष कार्य दिलं जाणार असतं, जे सामान्य माणसांपलीकडचं असतं. 4. अदृश्य गुरु आणि दैवी संकेत. कधीकधी उत्तरं आपल्यासमोर असतात, पण आपल्याला ती समजत नाहीत. मकर राशीच्या बाबतीत ही गोष्ट विशेषतः लागू होते. साडेसातीनंतर ब्रह्मदेव अनेक सूचनांद्वारे मार्गदर्शन करतो, पण त्या संकेतांची भाषाही गूढ असते. स्वप्नांमध्ये मृत व्यक्तींची भेट, जी काही संदेश देत असते. सतत दिसणारे आकडे 111, 444, 777, दैवी अंकसंकेत. एखादी विशिष्ट गोष्ट परत परत घडणे, जसे एकाच व्यक्तीकडून अपमान होणे. गूढ थांबे, अचानक एखादे काम अडणे, प्रवास रद्द होणे, हे सर्व ब्रह्मदेव आणि गुरु देत असलेले संकेत असतात. ते कोणती दिशा घेऊ, कोणता मार्ग टाळू हे स्पष्टपणे सांगत असतात. 5. कुंडलीतील गूढ योग जे संघर्ष वाढवतात. साडेसाती संपल्यानंतर मकर राशीच्या कुंडलीमध्ये काही योग उशिराने जागृत होतात. हे योग साडेसातीच्या कालावधीत निष्क्रिय असतात, पण साडेसातीनंतर कार्यान्वित होतात. त्यांचा परिणाम हळूहळू जाणवतो. शनी मंगळ दोष, चुकीच्या लोकांकडे तक्रार, तणाव, क्रोध नियंत्रित न होणं, राहूचंद्र दोष, मानसिक गोंधळ, अविश्वास, झोपेचा अभाव, केतुगुरु युती, आध्यात्मिक गोंधळ, मार्ग विसरणे, दिशाहीनता आणि सप्तमभावातील ग्रहसंयोग, घरच्यांकडून दुःख, वैवाहिक संघर्ष. या योगांचा प्रभाव दिसत नाही, पण त्यांचे परिणाम खोलवर आत्म्यावर होतात, विशेषतः निर्णय क्षमतेवर आणि संबंधांवर. 6. उपाय. काटे फुलांमध्ये कसे बदलणार? काटे ही दैवी योजना आहे, पण तिचा शेवट सुफल होण्यासाठी काही उपाय अत्यावश्यक असतात. शास्त्र, मंत्र, आचरण आणि भावनिक शुद्धी हे चौकट म्हणून वापरले तर अडचणी सौम्य होतात आणि फळे अधिक गोड वाटतात.
विशेष 5 उपाय. 1. शनीला तिळाचं तेल अर्पण करणे. दर शनिवारी काळं वस्त्र घालून शनिदेवाच्या मंदिरात तिळाचं तेल अर्पण केल्याने शनीच्या उरलेल्या कर्मदोषांपासून मुक्ती मिळते. 2. गुरु बृहस्पतीची पूजा. दर गुरुवारी पिवळ्या वस्त्रात केशर व हळदीचा तिळक लावून पिवळा प्रसाद अर्पण करा. बौद्धिक स्पष्टता आणि योग्य दिशा मिळते. 3. मंगळ आणि चंद्रयंत्र स्थापन करणे. घरात शांत ऊर्जा तयार होते, भावनिक चढउतार कमी होतो. 4. घरातील देवघरात कर्पूर लावणे. राहू केतूचा प्रभाव कमी होतो, घरातील निगेटिव्ह ऊर्जा दूर होते. 5. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा 108 वेळा जप करणे. मानसिक स्थैर्य, आत्मिक शांती आणि दैवी संरक्षण मिळते. अतिरिक्त उपाय. घरातील अविश्वास टाळा, विश्वास निर्माण करणारे संवाद करा. कोणावरही कुरबुर किंवा टीका करू नका, कारण तेच कर्म परत येतं. मृत पूर्वजांसाठी पिंडदान करा, त्यांच्या आत्म्यापासून आलेल्या अवशिष्ट ऊर्जेची शांती होते. ब्राह्मणांना अन्नदान किंवा पोथीदान करा, पितृदोष निघतो. 7. पाठीमागच्या जन्मांशी असलेली जोड. मकर राशीच्या लोकांमध्ये पूर्वजन्मातील कर्ज, वचन किंवा अधुरी तपश्चर्या असते. हे कर्म बऱ्याचदा आपल्याला ज्ञात नसतं, पण त्याची छाया आपल्या निर्णयांवर, नात्यांवर आणि जीवनप्रवाहावर पडत असते. एका जन्मात दिलेला श्राप, जसे एखाद्याला दिलेली त्रासदायक शपथ, जी आत्ताच्या जन्मात अडथळा ठरते, कधीतरी टाकलेली जबाबदारी, जी आता परत परत आठवण करून देते, एखाद्याची तोडलेली वचनबद्धता, जी भावनिकदृष्ट्या क्लेशदायक होते. म्हणूनच मकर राशीच्या व्यक्तीला आयुष्यात एक गोल रिकामेपण जाणवतं, जणू काही पूर्ण व्हायचं राहिलं आहे. हाच तो आत्मिक करार असतो. 8. जीवनातील काट्यांचा अंतिम अर्थ. प्रत्येक काटा एक पाठ असतो. मकर राशीचा प्रवास हा स्वामित्वाकडून आत्मज्ञानाकडे नेणारा आहे. जिथे काटे आहेत तिथे पुढे अत्युच्च फुलं उमलणार आहेत. काट्यांमध्ये दडलेला अर्थ समजून घेणं म्हणजे आध्यात्मिक परिपक्वतेचं लक्षण. अडथळा आला की आपण घाबरतो, पण ब्रह्मदेव तेव्हाच तुमच्याकडून फक्त थांबणं आणि ऐकणं हेच अपेक्षित ठेवतो. एकटं वाटतं तेव्हा देव तुमच्याशी बोलत आहे का? जेव्हा सर्वजण दूर जातात तेव्हा नियती तुम्हाला नव्याने घडवते. जेव्हा वाटतं की काय उपयोग, तेव्हाच पुढचं दार उघडतं. म्हणूनच मकर राशीचा प्रत्येक संघर्ष ही एक दीक्षा आहे पुढील आध्यात्मिक उन्नतीसाठी. मकर राशीच्या जीवनात सोडून द्यावं की लढावं हा प्रश्न वारंवार येतो, पण सत्य हे आहे की तुमच्या जीवनातील प्रत्येक काटा ब्रह्मदेव एका विशिष्ट जागी लावत असतो, जिथे पुढे फुलं उमलणार आहेत. ही परीक्षा संपायची वेळ जवळ आली आहे, पण अंतिम सोनेरी प्रकाश त्याच व्यक्तीला मिळतो जो शेवटपर्यंत झुंजतो, विश्वासाने, संयमाने आणि श्रद्धेने. मकर राशीच्या जन्मकुंडलीत अंतर्मनाच्या शक्तीचे योग लपलेले असतात, पण ती शक्ती जागवण्यासाठी अंधारातून चालावं लागतं. त्या चालण्यात काटे लागतात, रक्तही सांडतं, पण अखेरीस त्याच काट्यांवरून चालूनच आत्म्याचं पुनर्जन्म होतं.
तुमच्या अडचणी, संकट, अपयश हे सगळं पवित्र आहे, कारण त्यामागे एक दैवी हात आहे जो तुम्हाला तुमच्या नियोजित स्थानाकडे नेत आहे. या प्रवासात विश्वास सोडू नका, कारण ब्रह्मदेव स्वतःच तुमचं पायथ्याला उभं राहून मार्ग दाखवत आहे. जरी तो अदृश्य असला तरी तो सदैव उपस्थित असतो. तुम्ही एकटे नाहात. हा लेख फक्त भविष्य सांगण्यासाठी नाही, तर तुम्हाला हे आठवण्यासाठी आहे की तुम्ही ब्रह्मदेवांच्या योजना पूर्ण करणारे निवडलक योद्धे आहात. आता पायातील काट्यांकडे त्रासाच्या नव्हे तर ध्येयपूर्तीसाठी आवश्यक असलेल्या टप्प्यांप्रमाणे पहा, कारण वेळ आली आहे फुलं उमलण्याची, प्रकाश प्रकट होण्याची आणि तुमच्या आत्म्याच्या तेजानं अख्खं जग उजळून टाकण्याची. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.